दोन्ही संघांच्या आघाडीच्या फळीतील खेळाडूंकडून वारंवार होणारी आक्रमणं आणि ती लिलया परतवणाऱ्या दोन्ही संघाच्या गोलरक्षकांमुळे दिलबहार आणि संयुक्त जुना बुधवार पेठ संघातील फुटबॉल सामना बरोबरीत सुटला. दुपारच्या सत्रात बीजीएम आणि सोल्जर ग्रुपमध्ये खेळवलेला सामना टाय ब्रेकरवर जिंकत बीजीएम स्पोर्ट्सनं बाजी मारली. छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी दुपारच्या सत्रात बीजीएम स्पोर्ट्स आणि सोल्जर ग्रुप या संघात सामना खेळवण्यात आला. दोन्ही संघातील खेळाडूंनी गोलसाठी विविध चाली रचत केलेले प्रयत्न फोल ठरले. सामन्याच्या 34व्या मिनिटाला सोल्जर ग्रुपच्या देवराज जाधवनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. हा आनंद फार काळ टिकला नाही. सामन्याच्या 39व्या मिनिटाला बीजीएमच्या राहुल मांजीनं गोल नोंदवत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणून ठेवलं. उत्तरार्धात देखील 1-1 अशी बरोबरी झाल्यानं हा सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. यामध्ये बीजीएम स्पोर्ट्सनं सोल्जर ग्रुपवर 5-4 अशा गोल फरकानं विजय मिळवला. सायंकाळच्या सत्रात बलाढ्य दिलबहार तालीम आणि संयुक्त जुना बुधवार पेठ संघात सामना झाला. दोन्ही संघातील खेळाडूंना मिळालेल्या संधीचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. मात्र दुसऱ्या सत्रात दिलबहारकडून पवन माळी, स्वयं साळोखे, जावेद जमादार, रोहन दाभोळकर, सतेज साळोखे यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन घडवलं. जुना बुधवार पेठ संघाकडून रविराज भोसले, प्रकाश संगपाळ, सोनम शेर्पा, सचिन गायकवाड, रोहित मंडलिक यांनी चांगला खेळ केला. संयुक्त जुना बुधवारचा संदीप सिंग आणि दिलबहारचा गोलरक्षक शुभम घराळे यांनी आक्रमणं परतवून लावल्यानं हा सामना गोल 0 बरोबरीत सुटला. संपूर्ण सामन्याचं विजय साळोखे यांनी बहारदार निवेदन केलं.